नमस्कार मित्रांनो, मी Gayatri Mahajan Gayatri online academy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत अपूर्णांक आणि अपूर्णांकाच्या मूलभूत क्रिया, जसं की बे बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार. बहुतेक मुलांना, जास्तीत जास्त मुलांना काय आहे की अपूर्णांक समजत नाही किंवा अपूर्णांकाचं बेरीज कशी करायची, वजाबाकी कशी करायची, ह्या गोष्टी त्यांच्या क्लिअर नसतात. त्याच्यामुळे काय होतो की कन्सेप्ट क्लिअर नसल्यामुळे त्यांचे मार्क्स जातात. खूप सोपा आहे, खूप छान आहे. आजचा व्हिडिओ मन लावून पहा. हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठी बनवलेला आहे. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, मन लावून पहा, शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. लाईक करायला, सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका. बेसिकपासून सांगणार आहे, खूप महत्त्वाचा आहे. कारण बघा, अपूर्णांक म्हणजे काय, हा अपूर्णांकाचा विषय तुम्हाला तिसऱ्या चौथ्या वर्गापासून चालू होऊन जातो. तर जवळपास तुम्ही सरळसेवाची तयारी करा, एम पी एस सीची तयारी करा, ऑलिम्पियाड एक्झाम द्या, स्कॉलरशिप असो, नवोदय असो, सगळ्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा विषय आहे. चला तर मग बघूया अपूर्णांक म्हणजे काय. अपूर्णांक कशाला म्हणायचं, तर अपूर्णांक म्हणजे समजा मी लिहिलं दोन अपॉन तीन म्हणजे दोन छेद तीन. हा वरचा जो असतो याला इंग्लिशमध्ये न्यूमरेटर असं म्हणतात आणि यालाच मराठीमध्ये अंश असं म्हणतात. यालाच मराठीमध्ये काय म्हणतात, अंश. आणि जो हा खालचा भाग आहे याला डिनॉमिनेटर असं म्हणतात आणि यालाच मराठीमध्ये छेद म्हणतात. यालाच मराठीमध्ये काय म्हणतात, छेद. मग हा दोन अपॉन तीन आहे, हा झाला एक अपूर्णांक. हा काय झाला, एक अपूर्णांक. मग आता दोन अपॉन तीन आहे, प्लस केलं फाईव्ह अपॉन थ्री केलं. मग या अपूर्णांकाची बेरीज कशी करायची, तर या अपूर्णांकाची बेरीज, अपूर्णांकाची बेरीज असो वा अपूर्णांकाची वजाबाकी असो, त्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे छेद. जर अपूर्णांकाचा छेद सारखा असेल तर अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी होते, अन्यथा होत नाही. मग आता ब-, बऱ्याच मुलांचा असा प्रश्न असेल की बेरीज आणि वजाबाकी करण्यासाठी जर छेद सेम नसेल तर काय करायचं, किंवा डिनॉमिनेटर सेम नसेल तर काय करायचं, त्याची सुद्धा ट्रिक सांगणार आहे, मन लावून पहा. प्रॉब्लेम्स काय आपल्याकडे, two upon three plus five upon three. याला सॉल्व्ह करताना काय करायचं, या दोघांमध्ये काय चेक करायचा, बेस सेम आहे का. बेस सेम आहे ना, मग बेस सेम आहे म्हणून बेस कॉमन ठेवायचा थ्री. याचं थ्री प्लस थ्री सिक्स करायचं नाही, बेस काय ठेवायचा कॉमन. आता टू प्लस फाईव्ह याचा मात्र वरच्या अंशाची काय करायची, बेरीज करायची. टू प्लस फाईव्ह किती झालं, सेवन अपॉन थ्री. म्हणजे ह्या अपूर्णांकाची जी बेरीज होती ती आपल्याला मिळालेली आहे सेवन अपॉन थ्री. क्लिअर आहे.
चला नेक्स्ट एक्झाम्पल पाहूया, जे की तुम्हाला सांगणार आहे बेस सेम नसेल म्हणजे छेद सारखा नसेल तर काय करायचं. कुठेही जाऊ नका, मन लावून पहा, नक्की आवडेल. याच्यामध्ये आपण बघत आहोत की याच्यामध्ये याचा बेस सेम नाहीये, याचा डिनॉमिनेटर सेम नाहीये. अशा वेळेस तुम्ही काय करणार, तर अशा वेळेस करायचं क्रॉस मल्टिप्लिकेशन, ज्यालाच की आपण म्हणतो तिरकस गुणाकार. याचा गुणाकार याच्यासोबत करायचा, याचा गुणाकार याच्यासोबत करायचा आणि नंतर ह्या दोघांचा गुणाकार करायचा. लक्षात येते काय म्हटलं, याचा गुणाकार याच्यासोबत, याचा गुणाकार याच्यासोबत आणि नंतर ह्या दोघांचा गुणाकार करायचा. मग चला करूया. सहा दुनी बारा म्हणजे सिक्स टू जा ट्वेल्व, प्लस साईन आहे म्हणून काय करायचं, साईन प्लसच ठेवायचं. फोर सिक्स जा ट्वेंटी फोर म्हणजे सहा चौक चोवीस अपॉन खाली काय म्हटलेलं आहे मी, या दोघांचा गुणाकार करायचा, या दोघांचा गुणाकार करायचा. फोर टू जा एट म्हणजे चार दुने आठ. क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना? नक्की पुन्हा एकदा लक्ष द्या, जेव्हा अंश छेद सारखा नसतो, अंशाचं इथे काही विशेष घेणं देणं नाहीये, अंश कितीही असू द्या, वेगळा असू द्या, सारखा असू द्या, काही हरकत नाही. इथे काही जणांचं म्हणणं असेल की अंश सारखा आलेला आहे, काही घेणं देणं नाही, सारखा येऊ द्या, वेगळा येऊ द्या, कसाही येऊ द्या, आपल्याला काय बघायचं आहे, छेद. छेद सारखा आहे का, नाहीये. मग छेद सारखा करण्यासाठी मी काय करते, तिरकस गुणाकार, ज्याला आपण म्हणतो क्रॉस मल्टिप्लिकेशन. कसं करायचं, याला याच्यासोबत मल्टिप्लाय करायचं, याला याच्यासोबत मल्टिप्लाय करायचं आणि त्यानंतर ह्या खालच्या दोघांचं मल्टिप्लिकेशन करायचं. मग साय सिक्स टू जा ट्वेल्व प्लस साइन प्लस आहे म्हणून प्लस दिलं, फोर सिक्स जा ट्वेंटी फोर आणि फोर टू जा एट. आता four two six two one three upon eight, बरोबर आहे. ठीक आहे. आता तुम्हाला एक तर पेपरमध्ये असं ऑप्शन दिसेल किंवा असं ऑप्शन दिसणार नाही. बरेचदा असं ऑप्शन दिसलं नाही तर आपण गोंधळून जातो, अरे च्या काय चुकलं, काहीच नाही चुकलं. एक गोष्ट बघा, आता हे दोनही कोणाच्या टेबलमध्ये येतात का, सारख्या टेबलमध्ये येत असतील तर सारख्या टेबलमध्ये चेक करायचं. म्हणजे बघा मी काय करते, याला पण फोरने डिवाइड करते, याला पण फोरने डिवाइड करते. ठीक आहे, फोर टू जा एट, बरोबर काय आलं, फोर टू जा एट आणि फोर नाईन जा थर्टी सिक्स, म्हणजेच याचा आन्सर काय येत आहे, nine by two, nine by two. Clear आहे सगळ्यांना? चला बघितली वजाबाकी बघितली, दोनही तुम्हाला चांगल्या पद्धतीनं समजलं असणार असं गृहीत धरते. आणि जर प्रॉब्लेम असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, विचारायला विसरू नका, बिनधास्त विचारा, कारण मी फक्त आणि फक्त तुमच्यासाठी मनापासून झटणार आहे. आपल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक मुलाचा नवोदय असो, स्कॉलरशिप असो, ऑलिम्पियाड असो, कुठलीही एक्झाम असो, त्याचा रिझल्ट आलाच पाहिजे आणि नक्की येणार. ठीक आहे, आहोत आपण वजाबाकी. वजाबाकी अपूर्णांकाची, हा एक अपूर्णांक आहे, हा एक अपूर्णांक आहे. ह्या दोन अपूर्णांकाची जेव्हा वजाबाकी करायची असेल तर तेव्हा बघा अंश काहीही असू द्या, छेद बघा, छेद सारखा आहे का? हो सारखा आहे. काय करायचं? छेद जसाच्या तसा लिहून घ्यायचा. इथे नवातून नऊ गेलं शून्य असं करायचं नाही, जमणार नाही बाबांनो, लक्षात ठेवा. काय करायचं? नऊ आहे नऊ आहे, बेस कॉमन ठेवायचा असतो. नऊला नऊ लिहिले आणि वरच्याचं काय करायचं? सबस्ट्रॅक्शन करायचं. Three minus two one, one upon nine. Clear आहे? जमते सगळ्यांना? सेम एक्झाम्पल बघा, जेव्हा बेस सेम नसेल तेव्हा काय करायचं? बेस सेम नाहीये, five upon eight minus two upon four. अशा वेळेस काय करणार? अशा वेळेस लक्ष द्या, पुन्हा इथे आठ आहे, इथे चार आहे, गोंधळायचं का नाही, घाबरायचं का नाही, तोच फंडा चालू ठेवायचा. कुठला? क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं. याचं मल्टिप्लिकेशन याच्यासोबत, याचं मल्टिप्लिकेशन याच्यासोबत आणि ह्या दोघांचं अगेन मल्टिप्लिकेशन. क्लिअर आहे? यालाच म्हणतात तिरकस गुणाकार. काय म्हणतात? तिरकस गुणाकार. पाच चौक वीस, वजाचं चिन्ह आहे म्हणून वजा, जेव्हा बेरीज करतो आपण तेव्हा बेरजेचं चिन्ह द्यायचं. आठ दुने सोळा अपॉन चार दुने आठ. पुन्हा काय आहे? वीस मधनं सोळा गेले, किती राहिले? चार अपॉन एट. क्लिअर आहे? सॉरी, आठ चौक बत्तीस, आठ चौक बत्तीस आणि इथे बत्तीस जशास तसे. आता बघा वीस मधून सोळा गेले, चार राहिले, खाली बत्तीस जशाला तसे. आता पुन्हा बघा चारच्या टेबलमध्ये बत्तीस येतंय का? हो येतंय. फोर वन जा फोर, फोर एट जा थर्टी टू. आन्सर काय मिळालं? One by eight. काय मिळालं आन्सर? One by eight. जमतंय सगळ्यांना? क्लिअर आहे? चला तर पुढे पुढचं बघूया अपूर्णांकाचा गुणाकार. कुठेही जाऊ नका, पाहत राहा. अपूर्णांकाचा गुणाकार हा अपूर्णांकाच्या बेरजेपेक्षा आणि वजाबाकीपेक्षा थोडा वेगळा आहे. इथे अपूर्ण इथे आपल्याला छेद सारखा आहे का किंवा नाही का याचा फरक पडत नाही. लक्ष द्या काय सांगते, कठीण नाही, हा तर माझ्या आवडीचा पार्ट आहे, ठीक आहे, आणि तुम्हाला सुद्धा नक्की आवडणार. चला तर मग बघा, आता अपूर्णांकाचा गुणाकार करत असताना काय करायचं, कोणी कोणाला भाग जाते ते आधी चेक करून घ्यायचं, ठीक आहे. तुम्ही याचं याच्यासोबत काटकूट करू शकता, याची काटकूट याच्यासोबत करू शकता, किंवा तुम्ही तिरपं पण काटकूट करू शकता. मी जसे ॲरो दिले तसं बघा, ठीक आहे. आणि जसं आपल्याला सोयीस्कर होते त्या पद्धतीनं जायचं. आन्सर आपलं एकच येणार, कसंही केलं तरी आन्सर काय येणार आहे, सेम येणार आहे, त्यामुळे घाबरायचं नाही. आता बघा पाचच्या टेबलमध्ये पंचवीस आहे, मी तिरपं जाते. फाईव्ह वन जा फाईव्ह, फाईव्ह फाईव्ह जा ट्वेंटी फाईव्ह. ओके, आता बघा टेन वन जा टेन, टेन टू जा ट्वेंटी, वर काय आलं two into one two, five into one five. Answer काय आलं आपलं? Two by five. Clear आहे? टू बाय फाईव्ह सगळ्यांना समजतंय का? फाईव्ह वन जा five, five two five five जा twenty five, then ten one जा टेन, टेन टू जा twenty, two into one two, five into one five. काही कठीण आहे का? नेक्स्ट एक्झाम्पल, आता पुन्हा तोच रूल. एकतर तुम्ही असं कट करू शकता, होत असेल तर असा भाग देऊ शकता, असा भाग देऊ शकता, किंवा याचा याच्यासोबत देऊ शकता, याचा याच्यासोबत देऊ शकता, कसंही करू शकता, आपल्या सोयीनुसार आपण करायचं. ठीक आहे. आता बघा, मला एक गोष्ट समजते की सातच्या टेबलमध्ये ट्वेंटी वन येते, सेवन वन जा सेवन, सेवन थ्री जा ट्वेंटी वन. क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना? सेवन वन जा सेवन, सेवन थ्री जा ट्वेंटी वन. आता इथे बघा तीन आलाय, इथे काय आलाय? नऊ आलेला आहे. तुम्हाला ही गोष्ट माहिती आहे की तीनच्या टेबलमध्ये नऊ आहे. थ्री वन जा थ्री, थ्री थ्री जा नाईन. इथपर्यंत लक्षात आलं? मी नेक्स्ट स्टेपमध्ये सांगते पुन्हा. थ्री वन जा थ्री, थ्री थ्री जा नाईन. आता इथे काय उरलेलं आहे? Six into one six, six into one six आणि थ्री इंटू वन थ्री. ठीक आहे, एवढं दिसतंय. मग आता थ्री वन जा थ्री, थ्री टू जा सिक्स. आन्सर काय आलाय आपलं? Only two. Answer काय आलाय आपलं? टू. क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना? आता बघणार आहोत आपण भागाकार. आता काय बघणार आहोत? भागाकार. तो तर याही पेक्षा खूप सोपा आहे. गुणाकार हा भागाकाराचा जुळवा भाऊ समजा आणि बेरीज ही वजाबाकीची बहीण समजा. ठीक आहे, असं समजलं तर लवकर समजेल, कारण बेरीज आणि वजाबाकीमध्ये काय चेक केलं होतं? छेद सारखा आहे का? छेद सारखा असेल तर लगेच होणार, नसेल तर तुम्हाला काय करायचंय? तिरकस गुणाकार करायचंय, क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचंय. आणि गुणाकारामध्ये काय चेक करतो आपण की कटकूट होते का, कोणाची जोडी कोणासोबत लागते आणि लगेच त्याचं काटकूट करायचं, म्हणजे त्याला रिड्यूस करायचं. माझ्या भाषेत मी काटकूट म्हणते, पण त्याला काय करायचंय? रिड्यूस करायचंय, भाग द्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला काय येणार? एक सॅटिस्फाईड आन्सर भेटणार, जे की अपूर्णांकाला तुम्हाला काय मिळवून देणार आहे? मार्क्स मिळवून देणार आहे. क्लिअर आहे? असं जेव्हा तुम्हाला दिसेल तेव्हा बऱ्याच जणांना प्रश्न असतो, आता काय करायचं हे तर नाही माहिती. ठीक आहे, काहीही करू नका. मी काय करते ते बघा. मी काय करते, पंचवीस अपॉन तीस जशाला तसं लिहायचं, पंचवीस अपॉन तीस.
लिहिलं. इथे काय आहे रे? भागाकाराचं साईन आहे, डिव्हिजनचं साईन आहे. जेव्हा डिव्हिजनचं साईन असेल तेव्हा त्याला मल्टिप्लाय करायचं, तेव्हा त्याला काय करायचं? मल्टिप्लायचं साईन करायचं. मग आता इथे आपण याला याचं उलट केलं की नाही, मग याचं सुद्धा उलट करायचं. त्यालाच म्हणतो आपण व्यस्त किंवा त्यालाच इंग्लिशमध्ये म्हणतात रेसिप्रोकल. क्लिअर आहे? मग याचं सुद्धा उलट करा. टू बाय फाईव्हचं काय होणार? Five by two, five by two. एवढं क्लिअर आहे. आता बघा भाग जातोय का? हो जातोय. फाईव्ह वन जा. आता हा गुणाकारच झाला की नाही, मग आता तेच करायचं, कोणी कोणाला कटकुट करताय ते बघायचं. फाईव्ह वन जा five, five six, again check करा होतंय का. Twenty five into one twenty five, six two जा ट्वेल्व. आता याला भाग जाते का? नाही, कारण हे काय आहे? इवन नंबर आहे, म्हणजे ही समसंख्या आहे, ही विषम संख्या आहे, कुठेच भाग जाणार नाही, म्हणून एवढंच आन्सर असेल याचं. क्लिअर आहे? नेक्स्ट एक्झाम्पल चला, काय म्हटलं होतं? भागाकार म्हटलं की पहिला जो आहे त्याला जशाला तसं उतरवायचं. नाईन अपॉन सेवन. भागाकाराचं साईन दिसलं की त्याला काय करायचं? गुणाकाराचं साईन करायचं, मल्टिप्लाय केलंय. आता थ्री अपॉन ट्वेंटी वन त्याचा काय करायचा? उलट करायचा. सांगितलं ना उलट करायला, मग करा. उलट मीन्स काय? याचा रेसिप्रोकल घ्यायचा, कारण याला उलट केला म्हणजे याला पण उलट करावं लागेल. ट्वेंटी वन अपॉन थ्री. एवढं क्लिअर आहे? समजतंय ना? बोर होत नाही ना? होऊ देऊ नका, कारण आपल्याला शिकायचं आहे, प्रत्येक कन्सेप्ट समजून घ्यायची आहे. जेवढ्या कन्सेप्ट क्लिअर असणार याच्यावर. आता मग तुम्ही म्हणणार मॅडम असेच एक्झाम्पल येतील का? हो, असे एक्झाम्पल नाही येणार, थोडे वेगळे येतील, पण आपल्याला बेसिक कन्सेप्ट क्लिअर असली तर आपल्याला कितीही मोठं एक्झाम्पल येऊ द्या, अगदी सहज चुटकीसरशी तुम्ही काय करणार? सॉल्व करणार. चला तर आता बघा, आता पुन्हा आपल्याला मल्टिप्लिकेशनचं एक्झाम्पल मिळालंय की नाही. मग आता काय करायचं? पुन्हा तेच करायचं. होते का कटकुट चेक करा. सेवन वन जा सेवन, सेवन थ्री जा ट्वेंटी वन. आता बघा थ्री थ्री कॅन्सल, किंवा तुम्ही असंही करू शकता, थ्री वन जा थ्री, थ्री थ्री जा नाईन. अगेन इथे वन इंटू वन काय राहिला? One. Three into three nine, nine upon one म्हणजेच काय? नाईन. नाईन अपॉन वन म्हणजेच काय? नाईन. समजतंय? आवडलंय? व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त मुलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, कारण बऱ्याच मुलांना या टॉपिकमध्ये प्रॉब्लेम आहे. आणि पुढचा व्हिडिओ कसा हवाय, कुठल्या कन्सेप्ट तुमच्या क्लिअर नाही आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thank you.